तर ओम साईराम भावांनो, तर आज मी चाललो आहे चाळीसगावला. मला सर्टिफिकेट घ्यायचं आहे क्लासमधून एम एस आय टीचं. मी हे सगळे निघाले आणि क्लासमध्ये आलो, सरांना फोन लावला, सर तर नव्हते. सर म्हणे तिकडं आपले माणसं आहे, ते देऊन देतील म्हणे तुला. तिकडे दोन तीन मुलं भेटले, तो म्हणे तू लय भारी ब्लॉग बनवतो. म्हटलं धन्यवाद म्हटलं. तर मामाला टॅटो काढायचा होता, आम्ही निघालो मग ते आधी भाऊच्या घरी. टॅटोवाला मुंबईवरून येत होता, तर आम्ही निघालो. मग चांगला जर काढल तर मी पण काढतो म्हणलं. तर मग इकडं आलो, विजय मामा बसला, तो भाऊ मशीन जोडत होता, ते काही चालू होत नव्हती लवकर. लॉयनचा टॅटो काढत होता तो. म्हणलं चांगली गोष्ट काढ म्हणलं, तू चांगला आला तर मी काढन म्हणलं. मग टॅटो काढत होता, पण मी इकडं भाऊचं तोंड पाहिलं एकदम वाकडं तिकडं आणि बेकार दुख बेकार दुखतंय म्हणे. म्हटलं बाबू मा पाहून तर अंगाला काटाच आला, काढू का नको म्हणलं मी. तो म्हणे काढ रे भाऊ म्हणे. म्हणलं चालन तू काढ, काढू म्हणलं दोन दोन एक महिने शिर्डीवरून आल्यावर. तर लॉयन कसा वाटतोय तुम्हाला? एकदम मस्त लॉयन काढला त्या भाऊनी. तर त्यांना म्हणलं आता आहे ना भरपूर टाईम झाला म्हणून निघा म्हणलं इकडून. तर मी पण विजय मामा पण आणि तुम्हाला तर माहिती आहे अक्षय सोबतच राहतो कंटिन्यू. आम्ही निघालो तिकडून, म्हणलं आता चला घरी जाऊ म्हणलं. अकरा वाजे चाळीसगावला येईल तर साडेसहा वाजून गेले. म्हणलं आता चला बस स्टँडवर. तर इकडून निघालो, गणेश कॉम्प्लेक्स दिसलं, म्हटलं इडला लागून व्हिडिओ काढा, तर लवकर चला म्हणलं. तर आम्ही आलो बस स्टँडवर. म्हटलं एस टी लागेल एक पाहू विचार म्हटलं डेपो मॅनेजरला. तिथं तो मामा गेला, मी विचारतो म्हटलं, विचार लवकर. तर बस स्टँडमध्ये आलो, काही गर्दी नव्हती.